आता दर्शनाला जायचंय तर दर्शनासाठी आपल्या शिर्डीच्या मेन रस्त्यावरून 6 नंबर, 7 नंबर, 8 नंबर असे 3 गेट दिसतात. ज्या 6 नंबर गेटमधून तुम्हाला पैसे देऊन दर्शन घेता येतं. तिथे तुम्हाला पर पर्सन 200 रुपये एंट्री मिळते, जिला आपण VIP line असं बोलतो, जिथून तुम्ही अर्ध्या तासाच्या आतमध्ये दर्शन घेऊन बाहेर येऊ शकता. पण तुम्हाला सामान्य रांगेतून दर्शन घ्यायचं असेल तर पुढे तुम्हाला 7 नंबर आणि 8 नंबर असे 2 मोफत दर्शन रांगा दिसतात. मित्रांनो, 6 नंबर, 7 नंबर, 8 नंबर गेटवर अशा प्रकारे तुम्हाला इथे चपला फेकलेल्या भेटतील. तुम्ही कृपया अशा चपला फेकू नका. तुम्हाला चपलेसाठी मोफत काउंटर आहे, तिथे तुम्ही जमा करा. 7 नंबर किंवा 8 नंबर या गेटमधून तुम्ही आतमध्ये गेलात की तुम्हाला मोबाईल ठेवण्यासाठी एक मोबाईल लॉकर आहे, तुम्ही तिथे तुमचा मोबाईल ठेवू शकता. आतमध्ये जेव्हा तुम्ही एंट्री करता तेव्हा तुमच्या हातामध्ये जे काही तुमचे साहित्य असतील ते सगळे जमा केले जातात आणि फक्त तुम्हाला 2 हात घेऊन आतमध्ये जावं लागतं. आधी तुम्हाला उभा राहून दर्शन घ्यायला लागत असत, पण आता संस्थेद्वारे तुम्हाला बसून दर्शन घेण्याची सोय आहे. पण मंडळी, जी गोष्ट मगाशी तुम्हाला मी सांगितली ती ठळकपणे लक्षात ठेवा, मंदिरात तुम्हाला आतमध्ये काहीच घेऊन जाता येणार नाही आहे. त्याचबरोबर तुमचा मोबाईल, बॅग आणि चप्पल यांसारख्या आदी वस्तू तर तुम्ही आतमध्ये घेऊन जाऊच शकत नाही. पण तुम्ही बाबांसाठी जर फुले, प्रसाद आणि इतर गोष्टी घेऊन जात असाल तर तेही तुम्हाला गेटवरच जमा करावे लागणार आहे. तर शिर्डीमध्ये तुम्हाला भरपूर ठिकाणी मोबाईल काउंटर, बॅगेज काउंटर मिळतील, तुम्ही तिथे कोणालाही विचारू शकता. मित्रांनो, 4 नंबर गेटवरून तुम्ही दर्शन घेऊन बाहेर आलात की तुम्हाला मोबाईल, बॅग, चपला काहीही घ्यायचं नाही आहे, कारण तुम्हाला आता जायचं आहे द्वारकामाईमध्ये. तिथेही मोबाईल, बॅग वगैरे काहीच आतमध्ये घेऊन जाता येत नाही. त्यामुळे मोबाईल घेऊन जर का द्वारकामाईमध्ये जाणार असाल तर तुम्हाला एंट्री मिळणार नाही. मी पुन्हा पुन्हा सांगेल, फक्त तुमचे 2 हात दर्शनासाठी घेऊन जा. आता आपण 4 नंबर गेट पासून बाहेर आलो की डाव्या बाजूने सरळ पुढे चालत द्वारकामाईकडे यायचं आहे. मित्रांनो, द्वारकामाई म्हणजे साईचं घर. एकेकाळी ती एक मशीद होती, पण साईंनी त्याचं नामकरण करून त्याला द्वारकामाई असं नाव दिलं आहे. द्वारकामाई एक अशी जागा आहे जिथे साईने अनेक चमत्कार केले आहेत. 15 ऑक्टोबर 1918 रोजी दुपारी 2:35 बाबांनी याच द्वारकामाईमध्ये अखेरचा श्वास घेतला होता. आणि तिथे तुम्हाला 2 महत्त्वाच्या गोष्टी पाहायला मिळतात. एक म्हणजे बाबांची अखंड धुनी, जी आजही पेट घेत आहे, ज्या धुनीची उदी बाबा आपल्या भक्तांना देत व त्या धुनीमध्ये काय चमत्कार असायचा की त्या उदीने प्रत्येक भक्त बरे व्हायचे. अजून एक गोष्ट जी द्वारकामाईमध्ये तुम्हाला आज पाहायला मिळते, जी बाबा आसन ग्रहण करायचे तो दगड. बाबा ज्या दगडावर बसत तो दगड आधी गावातले लोक कपडे धुण्यासाठी नदीवर वापरत, पण बाबा या दगडावर बसतात हे पाहून गावकऱ्यांनी तो दगड द्वारकामाईमध्ये आणला. आजही आपल्याला तो दगड द्वारकामाईमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, या ठिकाणी या फोटोच्या खाली तुम्ही काचेमध्ये पाहाल तर तो दगड तुम्हाला पाहायला मिळेल. या दगडाचं नक्कीच दर्शन घ्या. आजही लोक त्या दगडाचं दर्शन घेऊन द्वारकामाईमधून बाहेर पडतात. मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये मी दाखवत नाही, पण द्वारकामाईमध्ये जेव्हा रांगेतून तुम्ही आत जाता तेव्हा तुम्हाला एक खांब पाहायला मिळेल जो अगदी 2 ते 2.5 फुटाचा आहे, ज्याला आता स्टीलचं बांधकाम केलेलं आहे. त्या खांबाला बाबा आपली पाठ लावून बसत असत, तर तोही तुम्ही खांब पाहू शकता. आता मित्रांनो, द्वारकामाईमध्ये दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला तिकडे आवारामध्ये बसण्यासाठी एक जागा आहे, तिकडे बसून तुम्ही बाबांचं ध्यान करू शकता.
आणि तिथे बसल्याच्या नंतर बाबांचं अंतःकरणातून तुम्ही जर का ध्यान केलं तर तुम्हाला एक वेगळा स्वर्ग पाहायला मिळतो, एक वेगळा स्वर्ग अनुभवायला मिळतो. हा माझा अनुभव आहे. आता द्वारकामाईमधून बाहेर आल्याच्या नंतर आपल्याला जायचंय ते द्वारकामाईच्या बाजूला असलेल्या चावडीमध्ये. द्वारकामाईमधून बाहेर पडले की पुढेच तुम्हाला चावडी दिसते. या चावडीचा इतिहास असा की गावामध्ये काही महत्त्वाची चर्चा करायची असेल तर गाव या चावडीजवळ येऊन प्रत्येक गोष्टीचा निर्णय घेत होता आणि बाबा त्यांच्या शेवटच्या दिवसात या चावडीमध्ये झोपत होते. इथे महिला व पुरुषांसाठी एक वेगळी लाईन पाहायला मिळते. या चावडीचे भरपूर चमत्कार आपल्याला साई सच्चरित्रमध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे आपण जर का साई भक्त असाल तर साई सच्चरित्र नक्की वाचा. आता मित्रांनो, चावडीमधून बाहेर आल्यानंतर तुम्हाला अगदी समोर साई भक्त अब्दुल बाबांची झोपडी पाहायला मिळते, जी आता चांगली बनवली आहे आणि तिथेच तुम्हाला अब्दुल बाबांसोबत बाबांचे फोटोज पाहायला मिळतील व बाबांसोबत त्यांच्या अनेक आठवणी तुम्हाला पाहायला मिळतील. बाहेरच्या खोलीमध्ये तुम्हाला एक अब्दुल बाबांची थोडक्यात माहिती असलेला एक बोर्ड वाचायला मिळेल. हा बोर्ड तुम्ही व्हिडिओ थांबवून पाहू शकता किंवा तुम्ही तिथे गेलात की तुम्ही नक्की वाचा. चावडी आणि द्वारकामाईच्या बाजूला एक रस्ता जातो, तिथे तुम्हाला समोरच दक्षिणमुखी हनुमानाचं मंदिर पाहायला मिळतं. त्या मंदिरात जाऊन तुम्ही नक्की दर्शन घ्या, जिथे साईबाबा भजन करण्यासाठी सर्व गावासोबत बसत असत. तसेच तुम्ही मंदिराच्या बाजूला पाहाल तर तुम्हाला साईंच्या समाधी मंदिराचे मुखदर्शन घ्यायचे असेल तर लाईन पाहायला मिळते. तुम्हाला जर उशीर होत असेल किंवा काही कारणाने गर्दीमधून दर्शन घेण्यात त्रास होत असेल तर तुम्ही अगदी कमी वेळात मुखदर्शन घेऊन देखील बाबांचे दर्शन घेऊ शकता. जसं शिर्डीमध्ये हनुमानाचं मंदिर आहे तसंच शिर्डीमध्ये एक खंडोबाचं मंदिर आहे, जे खूप जुनं मंदिर आहे, जिथे म्हाळसापती म्हणून एक पुजारी होते, ज्यांनी साईबाबा जेव्हा दुसऱ्यांदा शिर्डीमध्ये आले होते तेव्हा त्यांनी साईबाबांना पाहून आओ साई अशी हाक मारली होती आणि आजही आपल्या शिर्डीमध्ये गेल्यानंतर आओ साई म्हणूनच या मंदिराचं नाव दिसतं आणि तेव्हापासूनच साईंना साई हे नाव पडले. आजही मंदिराच्या फलकावर आओ साई असं ठळकपणे लिहिलेलं आपण पाहतोच. मंदिराच्या आतमध्ये गेला तर तुम्हाला कधी ना कधी एक पालखी तरी दिसतेच, कारण शिर्डीमध्ये आल्याच्या नंतर आधी खंडोबा मंदिराला पालखी भेट देतात आणि मग समाधी मंदिर आणि द्वारकामाईकडे प्रस्थान होतात. मीही आल्यानंतर मला इथे एक पालखी मिळाली आणि मी त्याचे दर्शन घेतलं. मित्रांनो, इथपर्यंत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल आणि संपूर्ण माहिती पहिल्यांदा तुम्ही पाहिली असं वाटत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत नक्की ही माहिती, हा व्हिडिओ पूर्ण शेअर करा. कारण आता आपण यापुढे जाणार आहोत अशा 5 घरांचं दर्शन करायला जिथे बाबा भिक्षा मागण्यासाठी जात होते. तुम्ही द्वारकामाईजवळ असाल तर द्वारकामाईच्या समोरच्याच रस्त्यावरून सरळ पुढे जा. जसं की मगाशी मी सांगितलं, शिर्डीमध्ये जेव्हा साईबाबा पहिल्यांदा आले तेव्हा ते खंडोबा मंदिराबाहेर थांबले होते आणि म्हाळसापती यांनी त्यांना पाहिलं व त्यांच्या तोंडून आओ साई हे शब्द बाहेर पडले. मित्रांनो, साई म्हणजे साक्षात ईश्वर. आणि मग त्यानंतर म्हाळसापतींनी आपले मित्र काशीराम शिंपी व आप्पा जागले यांना साईबाबांची ओळख करून दिली व द्वारकामाई जी प्रथम गावातील पडकी मशीद म्हणून ओळखली जात होती तिथे जेव्हा साईबाबांनी राहण्याचा निर्णय केला तेव्हा म्हाळसापती व त्यांच्या या दोन मित्रांनी द्वारकामाईला साफ करून बाबांना राहण्यासाठी जागा करून दिली होती. मित्रांनो, इथून सरळ पुढे गेले की डाव्या बाजूला हे आपल्याला म्हाळसापती यांचं घर, ज्याला कुटी असंही म्हटले जाते. तुम्हाला घरात म्हाळसापती यांची एक मूर्ती पाहायला मिळते. अनेक वर्ष साईबाबांसोबत द्वारकामाईमध्ये झोपण्याचं भाग्य म्हाळसापती व तात्या पाटील कोते यांना लाभलं होतं. म्हाळसापती, साईबाबा आणि तात्या पाटील कोते हे तिघही तीन दिशांना डोकं करून व पाय मध्यभागी ठेवून द्वारकामाईमध्ये झोपत असत. रात्रभर साईबाबा म्हाळसापतींना पाय चेपायला सांगून जागरण करायला लावत असत. 12 सप्टेंबर 1922 रोजी म्हाळसापतींचे निर्वाण झाले. म्हाळसापती यांना साईबाबा भगत या नावाने बोलत असत. एकदा साईबाबा अचानक म्हाळसापती यांना बोलले की मी 3 दिवस समाधी घेत आहे, तोपर्यंत तू माझ्या शरीराला जप. आणि त्यानंतर बाबांचे हृदयही चालत नव्हते. असे 3 दिवस म्हाळसापती यांनी बाबांचं डोकं आपल्या मांडीवर ठेवून 3 दिवस बाबांचा देह सांभाळला होता. म्हाळसापती यांच्या घराबाहेर आलो की आता आपण सरळ जाणार आहोत लक्ष्मी शिंदे यांच्या घरी. सरळ द्वारकामाईच्या दिशेने परत चालत जायचं आणि तिथून उजव्या बाजूला आपल्याला हा बोर्ड दिसतो. बोर्डवर लक्ष्मी शिंदे यांच्या घराचा मार्ग दिसतो. त्या मार्गे आपल्याला सरळ पुढे चालत जायचंय.
तर मित्रांनो, हे लक्ष्मीबाई शिंदे यांचं घर आहे आणि आत आपण पाहू शकतो की जी 9 नाणी आहेत ती साईबाबांच्या आतमध्ये ठेवलेली आहेत. साईबाबांनी लक्ष्मीबाई शिंदे यांना ही नाणी दिली होती त्यांच्या शेवटच्या क्षणी, जेव्हा साईबाबा बोलले होते की तुम्ही चित्रपटामध्ये पण पाहिले असेल की लक्ष्मीबाई तू माझी खूप सेवा केली पण मी तुला देण्यासारखं काहीच माझ्याकडे नाही आणि मी तुला कधीच काही दिलं नाही, असं साईबाबा बोलले होते. आणि त्यांनी असं हाताने त्यांनी 9 नाणे असे टाकले होते त्यांच्या हातात आणि त्यांना बोलले होते हे नाणी माझ्याकडून तुला भेट आहेत. आणि हे त्या नाणे आपण पाहू शकतो. लक्ष्मीबाई शिंदे यांनी साईबाबांची भरपूर काळजी घेतली होती त्यांच्या असताना आणि साईबाबांचा सांभाळ जास्त करून लक्ष्मीताई यांनी केला होता.
लक्ष्मी शिंदे यांच्या घराशेजारीच त्यांच्या पूर्वजांचे एक हॉटेल आहे, तिथे तुम्ही राहू शकता. तिथून पुढे बाहेर आल्यावर आपण जातो श्यामा यांच्या घरी. बाहेर निघून पुन्हा द्वारकामाईच्या दिशेने जाताना डावीकडे वळल्याच्या नंतर तुम्हाला हा मार्गावर सरळ चालत जायचं. जर अडचण असेल तर तुम्ही आजूबाजूला कोणालाही विचारू शकता. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना श्यामा कोण होते हे माहीत असेल किंवा नसेल. श्यामा हे गावचे एक शिक्षक होते. असे म्हणतात की एकदा श्यामा यांना साप चावला असताना त्यांचा मृत्यू झाला होता, पण बाबांनी द्वारकामाईमध्ये श्यामाला जिवंत करून श्यामा हे नाव बाबांनी स्वतः दिले होते. त्याआधी त्यांचं नाव माधवराव असं होते आणि आता सोनी टीव्हीवर दाखवत असलेल्या मेरे साई या मालिकेनुसार श्यामाने दुसरं लग्न केलं होते आणि त्यांची दुसरी बायको म्हणजेच गावातील कुलकर्णी सरकार पाटील, जे साईबाबांचे सतत विरोधी होते, त्यांच्या लहान बहिणीसोबत श्यामाचं दुसरं लग्न झालं होतं. आता सध्या या घरामध्ये श्यामा यांच्या मुलाची सून एकटीच राहते. तिथून आपण येतो आप्पाजी कोटे यांच्या घराजवळ. यांचं घर द्वारकामाई मागे एका ठिकाणी आहे. आप्पाजी कोते यांची ओळख अशी की बाबांनी जेव्हा द्वारकामाईमध्ये शेवटचा श्वास घेतला होता तेव्हा त्यांच्या मांडीवर देह ठेवून बाबांनी शेवटचा श्वास घेतला होता. बाबांचं आणि आप्पाजी कोते यांचं नातं खूप वेगळं होतं. असं म्हणतात की बाबा रोज त्यांना 4 रुपये देत असत. तसंच त्यांच्या घराजवळ ही जागा जी आहे तिथे बाबा उभा राहून भिक्षा मागत होते. मंडळी, तुम्ही जर कधी परत शिर्डीला आलात तर मी दाखवलेल्या या सर्व जागेंचं नक्की दर्शन घ्या. तुमची शिर्डीवारी खूप चांगली होईल. आप्पाजी कोते यांच्या घराच्या थोडं पुढे आलात की तुम्हाला साईबाबा ज्यांना आई मानत होते अशा आपल्या बायजामाईचं घर दिसतं. बायजामाई हे साईबाबांना गावभर शोधून, जंगलामध्ये शोधून जेवण देण्यासाठी मागे मागे फिरत असत. पण बाबा तेच जेवण आपल्या आजूबाजूला असलेल्या मुक्या जनावरांना देत असत व शेवटी उरलं की स्वतः खात असत. आम्ही इथं बायजा यांच्या घराजवळ आलो, पण इथे शूट करण्यासाठी आतमध्ये घरात परमिशन नव्हती, त्यामुळे आम्ही बाहेरूनच हा व्हिडिओ काढला आहे. पण तुम्ही जर का आलात तर नक्की आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ शकता. तर मित्रांनो, मी या ब्लॉगमध्ये तुम्हाला शिर्डीमध्ये आल्यानंतर तुम्ही कुठे आलाच पाहिजे याची थोडक्यात माहिती दिली आहे. तुम्हाला अजून शिर्डीबद्दल माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पुन्हा एकदा याच्या व्यतिरिक्त शिर्डीमध्ये अजून काय आहे याचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल.
नमस्कार मित्रांनो, तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही आता शिर्डी तशी फिराल मला अशी आशा आहे. पुढच्या वेळेला तुम्ही जर का आलात शिर्डीमध्ये तर तुम्ही जे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे तुम्ही पाहिलं नाही तर तुम्ही नक्की आता पहा आणि मराठी बोलू आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण याच्या पुढचे अजून महाराष्ट्रातले मराठी व्लॉग्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. जसं की शिवाजी महाराजांचे किल्ले असतील किंवा मग असे ऐतिहासिक ठिकाणी असतील तर तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. पुढचा ब्लॉग पण तुम्ही नक्कीच पाहण्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला शिर्डीमध्ये काही अडचण असेल कुठल्याही प्रकारची तर मला फोन करून तुम्ही नक्की विचारू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे किंवा हा स्क्रीनवर नंबर आहे त्यावर मला तुम्ही फोन करू शकता. ओम साईराम.